निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष तसेच पिंपळगाव ग्रामपालिकेचे माजी सरपंच भास्करराव नाना बनकर यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात संस्थेच्या कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे हे देखील उपस्थित होते. त्यांनी नानांच्या सक्षम नेतृत्वाविषयी बोलताना सांगितले की ज्या ज्या संस्थेत नाना आहेत त्या त्या संस्थेचा विकासाचा आलेख उंचावला आहे. पिंपळगावच्या विकासाचे खरे शिल्पकार नानाच असून त्यांच्याच नेतृत्वाने खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या विकासाची घोडदौड सुरू आहे. त्यामुळे गावाच्या विकासाला नानाच योग्य पर्याय असल्याचे सांगत त्यांनी नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान अनेक मान्यवरांनी शब्दसुमनांनी नानांवर शुभेच्छांचा वर्षाव करत नानांच्या कामकाजाविषयी व नेतृत्वाविषयी आदरपूर्वक कौतुक केले. यावेळी संस्थेच्या मुख्य कार्यालयात निफाड तालुका एज्युकेशन संस्थेच्या अध्यक्षा, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.